नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. आज स्नेहाला ओटी भरून घरी आणणार होते. पिया आणि कुणालच्या सांगण्यावरून तिच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम अगदी धुमधडाक्यात साजरा करणार असले तरी एक दडपण होतंच. महिनाभर लपवलेली गोष्ट आता स्नेहासमोर येण्याचे चान्स जास्त होते आणि तसं झालं असतं तर त्याचा परिणाम तिच्या आरोग्यावर होणार होता. कितीही काळजी असली तरी तिच्यासमोर हा टॉपिक कोणी काढायचा नाही हे जो तो आपलं आपल्यालाच बजावत होता. गणेश काका आणि सिद्धी काकीला लाईव्ह टेलिकास्ट दाखवण्याचा होता म्हणून प्रथमेशने तिकडच्या डॉक्टरांसोबत बोलून हॉस्पिटलमध्ये त्यासाठी खास तयारीसुद्धा केली होती. निदान ते बघून तरी तो लवकर शुद्धीवर येईल म्हणून अगदी मोहिते स्टाईलमध्ये तयारी केली जात होती. स्नेहाला कपाळावर नाही अशा पद्धतीने ते सर्व कळणार नाही अशा पद्धतीने ते सर्व टेलिकास्ट केलं जाणार होतं आणि ते टेलिकास्ट चालू असेल तेवढा वेळ त्या दोघांवर लक्ष ठेवायला तिकडे एक नर्स ठेवली होती. घरातल्या प्रत्येकालाच अपेक्षा होती निदान ते बघून तरी त्यांनी काहीतरी रिॲक्ट करावं. आजीने तर आपल्या नातवांच्या या हट्टीपणाला यश यावं म्हणूनच कधी नव्हे ते देवाला साकडंसुद्धा घालून झालेलं होतं. दादा, प्रथमेशने आवाज दिला. वर्कआउट करून झाल्यावर प्रथमेश एकटाच गार्डनमध्ये बसला होता की तेव्हाच कुणाल दिल्लीवरून नुकताच येत होता. प्रथमेशने त्याला गार्डनमध्येच अडवलं होतं. काय आजकाल जास्तच भाव खाताय? तुझ्यामुळे माझा डिमांड कमी होतोय ना पण? प्रथमेशला चिडवतच कुणाल त्याच्याकडे जात बोलला होता. नुसत्या ट्रॅक पॅन्टवर तो तसाच उघडा गार्डनमध्ये खाली बसलेला होता. घामाने भिजलेलं ते पिळदार शरीर कोणालाही भुलवण्यासाठी पुरेसं होतं. तू आता म्हातारा झालास, डिमांड कमीच होईल ना? प्रथमेशने सुद्धा टी शर्ट चढवतच हसतच त्याला चिडवलं. असं कुणालने एक भुवई उंचावतच डेव्हिल नजरेने त्याला विचारत एक हात देऊन त्याला उठवलं. तू नाही रे, मी म्हातारा झालोय बस. असा नको बघूस. त्याची रोखलेली नजर बघून प्रथमेश बोलला तसं कुणाल हसायलाच लागला, पण मध्येच थांबला. काय झालं? इथे माझी वाट का बघतोयस? कुणालने सिरियस होतच विचारलं. काकाचा ॲक्सिडेंट नव्हता, प्रथमेशने जास्त न ताणता लगेच त्याला सांगितलं. वाटलंच होतं मला, एक उसासा सोडत कुणाल बोलला. म्हणजे? प्रथमेशने कपाळाला आट्या पाडत विचारलं. काका नेहमी नाशिकला जातो, काहीही झालं तरी संक्रांत झाली की जातोच, तुला माहीत आहे. हे जाणूनच हा प्लॅन केला असावा. डेट फिक्स नसते म्हणून जाताना नाही तो गेल्यावर येताना त्याची ॲक्सिडेंट झाला, कुणालने सांगितलं. पण पोलिसांनी तर आपल्याला तसं नाही सांगितलं नाही? प्रथमेशने कपाळावर आट्या पाडतच विचारलं. पोलिसांनी आपल्याला इथे येऊन जे सांगितलं ते सर्व खोटं सांगितलं. काकाच्या अशा ॲक्सिडेंटमुळे सर्वच खचलेले होते. त्यात जे जाणून बुजून केलं गेलं आहे हे समजलं असतं तर आजोबा आणि आजीला जास्तच त्रास झाला असता. हा फक्त एक ॲक्सिडेंट आहे हे समजल्यावर सुद्धा रवी काकाला मायनर अटॅक आला. बघितलंस ना तू? जर खरं समजलं असतं तर म्हणून आधी तिकडच्या पोलिसांना रिक्वेस्ट केली होती तसं सांगण्यासाठी. पोलीस अजून तपास घेत आहेत पण त्यांच्या हाती आणखी काही लागलं नाही आणि जे काही लागलं आहे त्यात काहीच क्ल्यू नाही, कुणालने सांगितलं. मला तरी बोलायचं होतं. काल मी विचार करत होतो जेव्हा जाणवलं ते चुकून घडलेलं नसेल. काका इतका हलगर्जीपणा कधीच करत नाही.
आणि करणारही नाही. त्याच्या गाडीवरचा कंट्रोल सुटावा. काहीसं भावूक होत प्रथमेश बोलला. काकाच्या अशा कोमात जाण्याने सर्वच बधीर झाले होते. काही सुचत कुठे होतं? विचार करण्याची शक्ती होती कुठे त्यात? स्नेहाला जपायचं होतं, त्यामुळे बाकी कसला विचार करण्याचं सुचत कुठे होतं आपल्याला? कुणालसुद्धा भावूक झालेला. मग पोलिसांना? प्रथमेशने विचारलं. तेव्हाची सर्वांची अवस्था त्याला आठवत होती. हसत्या खेळत्या घरात अगदी पिनड्रॉप सायलेन्स होता. अगदी एक दोन दिवस नाहीतर पियाने पुढाकार घेईपर्यंत. तिच्या समजावण्यानंतर कुठे सर्व भानावर आलेले होते. पियाने सांगितलेलं त्यांना. मलासुद्धा माहीत नव्हतं. तिची आणि कायाची एक दोन वेळा पोलीस स्टेशनमध्ये गेल्याचं समजलं. तेव्हा मी तिला विचारलं तेव्हा तिनेच या सर्वाचा उलगडा केला. गेल्या आठवड्यातच बोलली ती तेव्हा समजलं. आपण इतके भावनिक झालो होतो की या सर्वाचा विचारच केला नाही. एक सुस्कारा टाकत तो बोलला. हो ते झालंच, पण काया आणि वहिनी? प्रथमेशचे डोळे मोठे झालेले. हं, म्हणजे पोलिसांचा फॉलोअप घेणं चालू होतं त्यांचं. नक्की ॲक्सिडेंट कसा झाला हे त्या शोधून काढण्यासाठी मागे लागल्या होत्या. पण पोलिसांच्या हाती काहीच लागत नव्हतं. किंवा ते ॲक्सिडेंट झालं आहे हे दाखवणं तितकंसं कठीण नव्हतंच. तिला फक्त शंका होती की हा नक्की ॲक्सिडेंट आहे का ते पण तिने अजून मला सांगितलं होतं. तेव्हा मला खात्री पटली तो ॲक्सिडेंट नक्कीच नव्हता. तेव्हा तिला स्ट्रॉंग होणं गरजेचं होतं. आणि ती झाली होती. हे खूपच महत्त्वाचं आहे. आपल्यापैकी एकजण सुद्धा भानावर नव्हता. काकाचं असं कोमात जाणं आजही आपण स्वीकारू शकत नव्हतो, तर त्यात काकांच्या ॲक्सिडेंटचा प्लॅन होता हे समजलं असतं तर अजूनच परिस्थिती गंभीर झाली असती. दीर्घ श्वास घेत कुणाल बोलला. हो, पण हे कोणी केलं असेल? काका जर जास्त पुढं कशातच नसतो, ना राजकारणात ना बिझनेसमध्ये, तरी त्याला मारण्याचा प्लॅन म्हणजे? काहीसं काळजीनं प्रथमेशने पुटपुटला तसं कुणालची मान होकारातच हलली. माझ्याही डोक्यात तेच घुमत आहे. इथे राहून पुन्हा तेच तेच करत होतो तर, म्हणून कामाचं निमित्त काढून बाहेर निघून गेलो होतो. नाहीतर अशा परिस्थितीत इथून कुठे जाणं मला शक्य होतं का? कुठे डोकं दुसरीकडे वळवलं तरच याचं उत्तर शोधू शकतो. फक्त काकासाठी होतं की मोहितेंसाठी होतं ते शोधावं लागेल. कुणाल बोलता बोलता बोलत होता तसं प्रथमेशच्या डोक्यात मात्र भलतेच विचार चालू झाले. तू फ्रेश हो, नंतर बोलू यावर. संध्याकाळी स्नेहाकडे जायचं आहे. कार्तिक ती तयारी करतोय. प्रथमेशने सांगितलं तसं मान हलवतच कुणाल तिकडून निघाला. प्रथमेश, घरी सध्या कोणाला यातलं काही बोलू नकोस. आपण बाहेरच्या बाहेरच याचा शोध लावू. आता कुठे सर्व नॉर्मल होत आहे. मला पुन्हा इथे बघायचं नाही. अगदी पिया आणि कायाला सुद्धा काही बोलू नकोस. कुणालने सांगितलं. स्नेहा आज आली की पुन्हा तिला जपावं लागणार आहे. तिला समजल्यावर ती काय रिॲक्ट करेल हे इमॅजिन करूनच प्रथमेशला टेन्शन येत होतं. सागरला 2 दिवस तिथेच बोलावून घे राहायला. काही प्रॉब्लेम झालाच तर तो असला तर बरं पडेल. कुणालने सांगितलं तसं प्रथमेशने हो हा अशीच मान हलवली. दादा आलास तू? कुणालला बघतच माधवने पण धावतच जाऊन त्याला मिठीत मारली.
तिचा आवाज ऐकून पियासुद्धा किचनमधून बाहेर डोकावली. कुणालने सुद्धा एकदा नजर उचलून तिच्याकडे बघितलं, पण काही बोलला नाही. हो, आज स्नेहा दीदीला आणायला जायचं आहे ना? तू कशी आहेस? तिकडेच बसत कुणालने विचारलं. मागोमाग प्रथमेशसुद्धा आला होता. ती तिला काय होतंय? आधी केतनचं डोकं खायची, आता कार्तिकचं खाते, हसतच प्रथमेशने सांगितलं. ए कुणाल दादा, सांग ना याला, हा नेहमी असाच बोलतो मला, निसा सतावतो. आता मी काही लहान आहे का? मी कॉलेजला जाते, माधूने चिडून सांगितलं. नुकत्याच 11वीला गेलेल्या माधूने मान अडवतच सांगितलं. दादा, ही आता कॉलेजला जाते. हे बघ, हे बघ, दोन शिंगसुद्धा आली तिला, प्रथमेशने तिच्या डोक्यावर बोट उभं करतच सांगितलं. जा ना रे दादा, मी ना काया दीदीला सांगणार आहे, ते घोड्याला इंजेक्शन देतात ते तुला द्यायला, त्याचा हात झटकतच ती बोलली. काया दीदी नाही, वहिनी बोल तिला आता, नाहीतर तिला माझी बहीण बनवून ठेवशील, तिच्या डोक्यात टपली मारतच तो बोलला. माधव, घोड्याचं नाही ग, गाढवाचं इंजेक्शन दिलं तर त्याला उपयोगी पडेल, कार्तिक तिकडे येत बोलला. घरातलं महिला मंडळ त्यांचं हे बोलणं पाणावलेल्या डोळ्यांनी बघत होतं, मनातच नजर काढत होतं. ते इंजेक्शन मला नाही रे, तुला उपयोगी पडत आहे. मागे नाही का ते गाणे? बोलता बोलता मध्येच त्याच्या तोंडून गणेशकाकांचं नाव आलं तसं तो लगेचच थांबला आणि तिकडून जाऊ लागला. पुन्हा तिकडचं वातावरण गंभीर झालं होतं. प्रथमेश दादा, आज आपण बाईकने जायचं का स्नेहा दीदीकडे? बाकीच्यांना गाडीने येऊ देत, जड झालेल्या आवाजाला नॉर्मल करत कसंबसं माधू बोलली. तसं पुढे जाणाऱ्या प्रथमेशने पटकन मागे वळतच तिला आपल्या मिठीत घेतलं. तू अजून बच्चा आहेस ग, इतकी नको मोठी होऊस, प्रथमेशने पाणावलेल्या डोळ्यांनी किंचित रडत असं बोलला. ती त्याला मिठी मारूनच रडू लागली. गंभीर झालेल्या वातावरणाला सावरण्याचा तिनं केलेला प्रयत्न सर्वांचं मन हेलावून गेलं होतं. दादा, डॅड आज ठीक होईल ना रे? तिने रडतच विचारलं. हो बच्चा, त्याला आज ठीक व्हावंच लागेल, नाहीतर आपण सर्व जाऊन तिकडे त्याच्याशी भांडायचं आहे. जोपर्यंत तो शुद्धीवर येत नाही तोपर्यंत तिथून हलायचंच नाहीये. त्याच्याजवळ बसून राहू म्हणाला. बघूयात किती वेळ शुद्धीवर येत नाही ते. त्याला ही हुंदका अनावर झाला होता. कुणालने त्या दोघांना मिठीत घेतलं तसं कार्तिक काहीसं धावतच त्याच्या मिठीत जाऊन सामावला. कुणालने मोठा भाऊ म्हणून आपल्या तिन्ही भावांना मिठीत घेतलं होतं. सख्खं कोण चुलत कोण काहीच फरक पडत नव्हता. खरंच हे फक्त एकाच घरात नाही तर प्रत्येक घरात खऱ्या अर्थाने एकच कुटुंब आहे. पाणावलेल्या डोळ्यांनी पिया त्यांना बघतच मनात विचार करत होती. अरे, आम्हाला काही चान्स आहे की नाही? पियाने विचारलं तसं कुणाल एक भुवई उंचावून तिच्याकडे बघू लागला. सर्वांसमोर कुणालच्या मिठीत येण्याचं ती बोलत होती. खरंच इतकी हिंमत वाढली होती का तिची? नाही, तू नाही यायचं, मी तुझ्याशी गट्टी आहे, माधू लगेचच बोलली. तसं कुणालने तिच्याकडे डोळे उडवत बघितलं. हे सुद्धा नवं होतं त्याच्यासाठी. 3-4 दिवसात इतकं बदललं का इथे? कुणाल मनातच विचार करत होता. बापरे, माधूने कट्टी घेतली म्हणजे वहिनी तू नक्कीच काहीतरी मोठी चूक केलेली असणार. मग पुन्हा वातावरण हलकं करत एक एक जण बोलू लागला होता आणि त्याच्या मिठीतून बाजूला होत पुन्हा मस्ती करू लागले होते. थोडा वेळ तिकडे थांबून कुणाल तिकडून निघून गेला. जाताना पियाकडे सूचक नजरेने बघूनच तो आतमध्ये गेला होता.
जा त्याला कॉफी घेऊन. इतका वेळ खाली थांबलेला पण कॉफी काही घेतली नाही त्याने. त्यावेळी सुकन्याताई पियाला चिडवतच होत्या तसं पियाने लाजून खाली मान घातली. गेल्या महिन्याभरात त्यांचं नातंसुद्धा आता घट्ट झालेलं. कुठल्याही नात्याची कसोटी ही वाईट परिस्थितीतच असते असं म्हणतात ते अगदीच खरं होतं प्रेक्षकांनो. वाईट परिस्थितीत जो आपली साथ सोडत नाही त्याला कधीच अंतर देऊ नये असं बोलतात. ती अशी परिस्थिती असते ज्यात जवळचा व्यक्ती दूर जातो आणि दूरची व्यक्ती कधी आपल्या जवळ येते ते कळत नाही. तसंच काहीसं सुकन्याताई आणि पियाच्या नात्यामध्ये झालेलं. गणेश काका आणि सिद्धी काकींचा ॲक्सिडेंट म्हणजे पूर्ण घराला कोलमडून टाकणारा प्रसंग होता. त्यात सर्वच तुटले गेले होते. त्यावेळी याच तर होत्या ज्या घराला आधार देत होत्या. मनातले हेवेदावे विसरून सोबत होत्या. त्यांचं नातं तर सुधारणार नव्हतंच. बाहेरच्या संकटाशी सामना तेव्हाच होतो जेव्हा घरातली नाती मजबूत असतात आणि तेच झालेलं होतं. पुन्हा एकदा एकीत किती शक्ती असते हे त्यांना जाणवलं होतं. स्वतःशीच गालात हसत ती कॉफी घेऊन त्यांच्या रूममध्ये गेली. प्रथमेश दादा, मला सुद्धा कॉफी हवी होती रे. पण दादाला एकट्याला रूममध्ये कॉफी घ्यायला का आवडते काही समजत नाही. पाठोपाठ कार्तिकने चिडवायला सुरुवात केली. इथे तू त्याला मनसोक्त कॉफी घेऊन देत नाहीस ना, नुसती बडबड चालू असते. म्हणून त्याला वहिनी कॉफी घेऊन जातील तेव्हा बघ कसा एक एक थेंब चाखतच पियेल तो. ए आज एन्व्हायरमेंटसाठी एक घास 32 वेळा चावतात तसं कॉफीसाठी कसला नियम आहे का? आजीच्या बाजूला बसतच केतन बोलला. 3 वर्षात या सर्वांची सवय झालेली. पिया त्यांना दुर्लक्ष करत तिकडून निघून गेली. ती गेल्यावर खाली सर्वच हसत होते. ए प्रथमेश दादा, काया वहिनीचा फोन लागत नाही, ती कधी येणार होती? केतनने विचारलं. गेल्या 3 वर्षात अशा काही घटना झाल्या की त्यांचं नातंसुद्धा आता सर्वांसमोर आलं होतं. खूप काही घडलं आणि शेवटी त्यांच्या नात्याला आता परमिशन मिळाली होती. ती संध्याकाळी येणार आहे, प्रथमेशने सांगितलं आणि तो सुद्धा त्याच्या रूममध्ये निघून गेला होता. प्रथमेश, आता तुमच्या लग्नाचं बघावं लागेल, आजींनी मध्येच टोकलं. काका शुद्धीवर आल्याशिवाय मी लग्न करणार नाही, त्याने आजीकडे न बघता कडक शब्दात सांगितलं. अरे पण ते आपल्या हातात आहे का? तू असा, आजी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होत्या. तो माझा प्रॉब्लेम नाहीच आहे, तो त्याचा प्रॉब्लेम आहे. त्याने कधी शुद्धीवर यायचं ते मी त्याला बोललो आहे. तू नाही तर लग्न नाही. कायाला सुद्धा मी तसंच सांगितलं आहे. ती तयार आहे. जा जाऊन तुझ्या मुलाला सांग, माझं लग्न बघायचं असेल तर जास्त नाटकी न करता शुद्धीवर ये म्हणून. आजीला अडवतच प्रथमेश मध्येच बोलला आणि ताडकन पावलं टाकीतच तिथून निघून गेला. सुजाता, प्रथमेशची मॉम, तुझा मुलगा खूपच हट्टी आहे बाई. काय करायचं गं याच्या हट्टासमोर? त्याने शोधली आहे ती पण तशीच. त्याचा विरोध करायचा सोडून यातसुद्धा त्याची साथ देते. काहीसं भावूक होतच आजी बोलत होत्या. आता काकासमोर काहीच ऑप्शन राहिलेला नव्हता. आजी, त्याला ठीक व्हावंच लागणार आहे. जाणाऱ्या प्रथमेशकडे बघून पुन्हा केतन बोलला, दादा.
आज असं काही सेलिब्रेट करायचंय ना स्नेहा दिदीची गोदभराई की तो आजच उठला पाहिजे आणि आज नाही ना उठला तर मी सुद्धा त्याला भेटायला जाणार नाही आणि बोलणार नाही त्याच्याशी, अगदी कधीच नाही. जड झालेल्या आवाजातच तो बोलला आणि डोळे पुसतच तसाच तिथून निघून गेला. माधू मात्र तशीच खाली मान घालूनच तिकडे बसून होती. ती सर्वात लहान होती, गणेश काकाची लाडकी लेक होती, पण तिच्यापेक्षा जास्त भावूक तर हे सर्वजण होते आणि यांना सावरण्याचं काम मात्र ती करत होती. असंच होतं मोहित्यांचं नातं, अगदी विलक्षण, पण ते तसंच टिकेल ना की त्या एकोप्याला सुद्धा कुणाची नजर लागेल. किती वेळ लागतो यायला? ती आली तसं कुणालने वैतागत विचारलं. लगेच तर आली, हळू आवाजात ती बोलली. काय लगेच? 5 मिनिटं झाली मला इथे येऊन. तिच्या हातात असलेला कॉफीचा मग टेबलवर ठेवत कुणालने तिला आपल्याकडे वळवलं आणि लगेचच तिला आपल्या मिठीत घेतलं. Missing you badly. घट्ट मिठीत आवळतच तो तिला बोलत होता. आवाज काहीसा जड झालेला. अहो, 3-4 दिवस तर गेलेलात ना? त्याच्या केसात हात फिरवतच दुसरा हात त्याच्या पाठीवर फिरवत ती त्याला शांत करत होती. मिस तर ती सुद्धा त्याला खूप करत होती, पण त्याची ही मिठी फक्त तो तिला मिस करत होता म्हणूनच नव्हती, तर तो त्याच्या काकाला मिस करत होता, पण बोलू शकत नव्हता म्हणून घट्ट होत होती. त्याचा गणेश काका म्हणजे सर्वात नसून सर्वात असणारा असा होता. प्रत्येकाचा क्राईम पार्टनर तोच होता. कुणालची आणि आजीची मस्ती सुरू झाली तेव्हा आजींचं नाव कुणालला सांगणारा तो होता. तो सर्वांना पबमध्ये घेऊन जाणारा होता तो. असा एक ज्याच्याजवळ ते काही बोलू शकत होते असा होता तो. त्यांच्या कुटुंबात असलेलं बॉन्डिंग पियाला माहिती होतीच, म्हणून ती सुद्धा त्याला तशीच मिठीत घेऊन शांत करत होती. मला आता तुला भेटायचं आहे. रूममध्ये जाताच कुणालने चिडून कायाला फोन केला होता. आता अरे पण मी हॉस्पिटलमध्ये आहे संध्याकाळी, तिने त्याला समजवण्याच्या सुरातच सांगितलं. पण तो खूपच जास्त भडकला होता, किंबहुना खूपच जास्त भावूकसुद्धा झाला होता. काया, तू आता भेटणार आहेस की नाही? कुणालने पुन्हा एकदा रागातच विचारलं. तसं तिने एकदा डोळे बंद करूनच घेत उघडले. काय झालंय प्रथमेश? कायाने शांत आवाजात विचारलं. काया काका. काकाचं नाव ऐकताच तिने दीर्घ श्वास घेतला. नेहमी तिला आणि तिच्या कामाला, तिच्या शिक्षणाला समजून घेणारा तो गेल्या महिन्याभरातच असाच वागत होता. कधीतरी तर अगदी रात्रभर ती त्याला मिठीत घेऊन शांत करत असायची. इतका तो तुटला होता आणि काकाचा विषय निघाला की असाच वागायचा. हॉस्पिटलमध्ये येतोस? तिने शांतपणे त्याला विचारलं. सध्या तरी दुसरं तिच्या हातामध्ये काहीच नव्हतं. काका शुद्धीवर या हो लवकर. तुमच्याशिवाय ही तुमची वानरसेना अशी काही बिथरलेली आहे ना, काय सांगू. जर गणेश काकाला कोणी मारण्याचा प्रयत्न केला असेल तर ना, तर देवा तुला विनंती करते, तू त्याला आधीच गायब कर. कारण जर तू त्यांच्या हाताला सापडलास तर त्यांची काय हालत करतील हे सर्व फक्त आणि फक्त कल्पना करूनच कायाचं हृदय मात्र बंद पडलं होतं. धडकी भरली होती. तिलाही माहिती होतं ते भावूक झाले असले तरी भडकले तर कसे होते ते.
त्यात त्यांच्या कुटुंबाकडे तर वर नजर करून बघणाऱ्याला सुद्धा ते असं सहज सोडतील शक्यच नाही. तो तर नरकात असला तरी तिकडूनच खेचून आणून त्याचे हालहाल करतील. असेच होते ते सर्वजणच. तर प्रेक्षकांनो, हा होता कथेचा एक भाग. कथेचे भाग पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.